नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Pimpri Chinchwad शहरातील सामाजिक कार्यकर्त्या पूनम संतोष म्हस्के व श्री संतोष प्रभाकर म्हस्के फाउंडेशन वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त एक अनोखे व उल्लेखनीय उपक्रम राबविण्यात आले. शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील विकासनगर, किवळे, रावेत, मामुर्डी, शिंदेवस्ती येथील नागरिकांना पालेभाज्यांच्या गड्ड्या मोफत देण्यात आल्या. यामध्ये नागरिकांना 1000 पालेभाज्यांची गड्डी मोफत वाटप करण्यात आली. या उल्लेखनीय उपक्रमाचा असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. पालेभाज्या हे आपल्या आरोग्याला नेहमी लाभदायक असतात. पालेभाज्यांचे आहार प्रत्येकाने करायला हवा. या उद्देशाने हा अनोखा उपक्रम सौ पूनम संतोष म्हस्के व संतोष प्रभाकर म्हस्के यांच्या वतीने राबविण्यात आला. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.